पासपोर्ट शोधायला गेली होती मी. माझा पासपोर्ट शोधायला मी फक्त दोनच कप्पे काढले. दोन कप्पे काढल्यावर किती पसारा निघाला खाली, दाखवतो तुम्हाला. एवढा कचरा नाही. माझा पासपोर्ट हरवला आहे. माझा पासपोर्ट मला भेटतच नाही आहे. काय माहिती कुठे गेला आहे माझा पासपोर्ट. सगळं घर शोधलं, दोनदा शोधलं. त्या दिवशी ज्या दिवशी जेव्हा शिफ्ट झाली होती तेव्हा पण शोधलं होतं, तेव्हा पण नाही भेटला. आज पण मी सगळं घर काढलं, कुठेच नाही भेटत आहे मला माझा पासपोर्ट. आता मला असं वाटतं पोलीस कंप्लेंट करावी लागेल पासपोर्टची, नवीन पासपोर्टसाठी. काय नाही, त्याचा खूप कंटाळा आला म्हणून मी मॅगी बनवली. हीच ती तिखटवाली मॅगी, अंगार मॅगी. हिचं नाव मी ठेवले अंगार मॅगी. तर बघा मसाल्याचा कलरच बघा किती लाल जरद आहे. तरी पण मला चेन नाही, मी पूर्ण मसाला <laughs> त्याचा सगळा टाकते. आणि हे ऑइल, इतकी तिखट जाळ मॅगी आहे, खतरनाक मॅगी आहे. क्लासच्या बाहेर पोचली आहे, पण माझा क्लास कोण अजून आलाच नाही. आज उशीर आहे जरा. मेसेज आला होता मला मॅमचा, तर इथे बसून राहिली आहे. किती ऊन आहे यार. क्लास दाखवला असता, पण काय काय जे स्टॉकर आहेत त्यांच्या भीतीमुळे क्लास दाखवायला पण मला हिचकिचाहट होती आहे. जे इरिटेट करतात ते फालतूचे कमेंट्स करून शंभर शंभर आयडिया घेऊन, त्यांच्यामुळे तुम्हाला लोकेशन पण दाखवू शकत नाही त्या नालायक लोकांमुळे. मी भाग्यश्रीच्या घरी आली आहे, पण तिला ती बोलते की तिचा चेहरा नको दाखवू, म्हणून मी तिचा चेहरा नाही दाखवते आज. ठीक आहे, मी तिच्या घरी आली आहे, माझा क्लास संपलाय, क्लास संपवून मी तिच्या घरी आली आहे. तर मी इथे जरा टाइमपास करते, ठीक आहे. नंतर तुम्हाला ते मच्छी चालले बनवायचं, भाग्यश्री मच्छी बनवतीये. विंडो खोलते मी, बस. छान दिसते का मच्छी? काय लावलंय त्याला? मच्छी बनतीये, खूप जोरात भूक लागली आहे.
ओके ओके, चालेल चालेल. म्हणजे मला बापरे इन्फॉर्म तरी करायचा, मी कसली. ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हम्म, चालेल.
तू आता आता मी भाकरी बनवतीये.
बघ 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 करते योगी. ओके.
तू खाशील भाकरी माझ्या हातची? इथे माझी भाकरी बनली. ह्या दोन भाकऱ्या बनल्यात. कशा भाकऱ्या बनल्यात मला कमेंट करून सांगा.
प्लीज तुम्ही हात पण धुवून भाकऱ्यांना हात लावा.
हे बघा, मी हात धुतलेत.
हे बघ, इथे शेंगदाणे तिथे भाजून टाकायचे खरड्यामध्ये, तर हे टाकू शकतो.
आम्ही बनवतोय आता खरडा. आम्ही बनवतोय आता खरडा, ठेचा बनवतीये मी पहिल्यांदा लाईफमध्ये. मी ट्राय करते ठेचा. मी मेकअप करून ठेवलाय, पण मी कुठे गेली नाही, घरातच आहे. तर मी ठेचा बनवते, दाखवते तुम्हाला कसा ठेचा बनवते ते. ठेचा ठेचा मी हे कुटून घेते सगळं मिश्रण. पहिल्यांदा मी ट्राय करते, मला नाही माहिती कसा होणार आहे, कदाचित टेस्टी होईल. ठीक आहे. हे बघा, इथे आमचं जेवण. इथे मी पापड भाजलेत, हे छोटेवाले पापड. हा ठेचा आहे. ठीक आहे. ह्या भाकरी. आता आता मी जेवते, ठीक आहे, आणि टेस्ट करून तुम्हाला सांगते कसा बनलाय ते.
हम्म यम्मी.
यम्मी आहे. कसा कसा लागला? घेऊ तुला शूटिंग मध्ये?
ऑसम.
नको. तिला यम्मी वाटला.
ऑसम.
खूप दिवसापासून माझी इच्छा होती ठेचा खायची. I am proud of myself. मस्त बनलाय ठेचा. बुक वाचते मी. मेकअप नाही काढला, बघितला ना, मी मेकअप काढून झोपत नाही, मला आवडत नाही मेकअप काढून झोपायला. बुक वाचते मी. बुकचं नाव आहे कर्मयोग, मराठीमध्ये आहे पुस्तक. तर ते मी वाचते. मी किती वर्षातून नाही ना, म्हणजे स्वामी समर्थांचं पुस्तक वाचत होती, त्याच्यानंतर हे पुस्तक वाचते कितीतरी वर्षातून. मला आठवत पण नाही मी कधी पुस्तक वाचलं होतं. स्वामी समर्थांचं वाचते मी, पण असं बुक जनरली मी वाचले नव्हते. तर मी आत्ता बुक वाचते आणि मी झोपणार आता थोड्या वेळाने. बुक वाचून झाल्यावर फोनला हात नाही लावणार आहे. ओके, तर गुड नाईट सगळ्यांना, बाय, उद्या भेटूया.